हाय फ्रेंड्स, Rupali Pak kalaमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे कुळीथाचे शिंगोळे. तर त्यासाठी मी हे कुळीथाचं पीठ घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. याला कुठे कुठे हुलगेसुद्धा म्हणतात. तर आपण या हुलग्याचं बघा, त्यासाठी हिरवी मिरची घेतलेली आहे. हे यात काहीच घातलेलं नाही आहे हिरव्या मिरचीमध्ये, फक्त कुटून घेतलेली. थोडीशी धुवून कोथिंबीर घेतलेली आहे आणि 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण थोडासा जास्त घालायचा या शिंगोळ्यामध्ये, छान लागतो. आणि थोडंसं जिरं घ्यायचं एक चमचाभर आणि तेही त्या वाटणामध्ये घालायचे. लसूण, कोथिंबीर आणि जिऱ्याचं वाटण करून घेतलं आहे मी, बघू शकता हे वाटण केलेलं आहे. आता हे अर्धं वाटण आपण या कुळीथाच्या पिठामध्ये घालणार आहोत आणि अर्धं सूपमध्ये घालण्यासाठी ठेवणार आहोत. शिंगोळ्या शिजवण्यासाठी जे आदन करतो आपण त्या आदनात घालायसाठी थोडंसं वाटण ठेवायचं, बघू शकताय. आणि आता थोडीशी पाव चमचा हळद घालायची या पिठामध्ये. पाव चमचा हळद घातलेली आहे. आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. हे हिरवी मिरचीचं कूट घालणार आहे मी, हिरवी मिरची कुटून घेतलेली ती थोडीशी ठेवणार आहे आदनात घालण्यासाठी. आणि आता घट्ट गोळा मळून घ्यायचा या पिठाचा, घट्ट असा गोळा मळून व्यवस्थित चुरून घ्यायचं. हे कडधान्य खूप पौष्टिक आहे. अगोदर या पिठाचे लोक माडगं करून प्यायची. सर्दी, पडसं, खोकला झाला तर घरगुती आजीचा बटवा असं या माडग्याचं हे असायचं, म्हणजे औषधीय माडगं मानलं जायचं. ह्या हुलग्याचंच ते माडगं बनवत होते, त्या कुळीथाच्या पिठाचं माडगं बनवत होते लोक अगोदरची. तर खूप खाण्यासाठी हे पौष्टिक आहे. नक्की लहान मुलांना वगैरे आवडेल असे शिंगोळ्या बनवून नक्की तुम्ही करून बघा, खूप छान लागतं. हे बघा, आपला गोळा घट्ट मळून घेतलाय, बघू शकताय. आता आपण याच्या शिंगोळ्या बनवून घेऊयात. हे असं पोळपाट घ्यायचं आणि त्याच्यावर शिंगोळ्या वळता येतात व्यवस्थित, बघू शकताय. पोळपाटामुळे छान आकार देता येतो शिंगोळ्यांना. पातळ असे छान शिंगोळे बनवून घेऊयात गोल गोल आकारात, बघू शकताय तुम्ही.
हे बघा, असे चिटकवून घ्यायचं दोन्हीकडून. हां, असे गोल गोल रिंग केल्यासारखं करून घ्यायचे व्यवस्थित शिंगोळे सर्व पिठाचे. सगळ्या पिठाचे असे शिंगोळे बनवून घेते मी. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप पौष्टिक आहेत हे आणि खायला खूप छान लागतं. हे बघा, मी पूर्ण शिंगोळे बनवून घेतलेले आहेत, बघू शकताय. मस्त असे आपल्या पिठाचे शिंगोळे झालेले आहेत. आता आपण याला फोडणी घालणार आहोत. पातेलं गरम करायला ठेवले, आता त्यात तेल घालून घेते मी. तेल छान गरम झालं म्हणजे त्यात तेलात जिरे घालायचे थोडेसे, अर्धा चमचा जिरे घालायचे आणि ती हिरवी मिरची घालायची कुटलेली जी आपण ठेवली होती ती. हिरवी मिरची आणि जिरे छान तळून घ्यायचे व्यवस्थित. व्यवस्थित हिरवी मिरची कडली म्हणजे यात आपल्याला थोडंसं आता ते कोथिंबीर, लसूण आणि जिऱ्याचं वाटण घालून घ्यायचं या तेलामध्ये, बघू शकताय तुम्ही. आणि तेही छान परतून घ्यायचं व्यवस्थित. छान लसूण परतून घ्यायचा. त्यात थोडीशी हळद घालायची, आता पाव चमचा हळद घालायची. आणि गरम पाणी ओतायचं यामध्ये. बघू शकताय गरम पाणी घातलेलं आहे मी. आता छान याला उकळी आली की आपण हे शिंगोळे यात सोडणार आहोत. याला उकळी येऊ द्यायची छान. आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी.
हे बघा, छान आपल्या आदनाला उकळी आलेली आहे. आता या आदनामध्ये आपण हे शिंगोळे सोडून घेऊयात या पिठाचे. बघू शकता, हे एकत्र सोडले तरी चालतं, पण उकळल्यावर सुट्टे होतात, चिटकून बसत नाहीत, हे सेपरेट होतात उकळल्यानंतर. तर यामध्ये सर्व शिंगोळे मी घालून घेते या पिठामध्ये, पाण्यामध्ये सॉरी. बघू शकताय, हे आदनामध्ये सोडलेले आहे शिंगोळे. याला फार हलवायचं नाही, नाहीतर ते तुटतं. तर आता ते शिजते तोपर्यंत मी एवढासा गोळा ठेवला होता पिठाचा, बघू शकताय हे पेढ्या एवढा गोळा ठेवलेला आहे. आणि ह्यात आता पाणी घालून ह्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं. पाणी, पिठाचं पाणी करायचं आणि हे या आदनामध्ये घालायचं, म्हणजे या आपल्या आदनाला दाटसरपणा येतो आणि आपल्या शिंगोळ्याही चविष्ट लागतात एकदम. दाटपणा येण्यासाठी थोडंसं असं हे पीठ कालवायचं आणि हे या आदनामध्ये ओतून घ्यायचं पीठ. बघू शकताय, मस्त कालवून घेतलेलं आहे मी. हे या आदनामध्ये घालते, म्हणजे आपल्या शिंगोळ्यांना चांगला दाटपणा येतो. मस्त असे शिंगोळे शिजवून घेऊयात. थंडीच्या दिवसात अवश्य करून खावे हे कुळीथाचं शिंगोळे वगैरे, खूप हेल्दी असतं शरीरासाठी. हे बघा, बघू शकताय आपलं सूप किती दाटसर झालेलं आहे आणि शिंगोळे पण आपली शिजत आलेली आहे. तुटते म्हणजे ही शिजली आहे आता शिंगोळे. तर कशा वाटल्या माझे कुळीथाच्या शिंगोळ्याचा रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा Rupali Pak kalaला, आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. Thank you.